श्री स्वामी समर्थ चार फेब्रुवारी मंगळवारी आहे रथसप्तमी रथसप्तमी हा अत्यंत पवित्र दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी प्रसिद्ध आहे या दिवशी सूर्याची उत्तरायण गती अधिक प्रभावी होते आणि आरोग्य समृद्धीशिवाय आध्यात्मिक उन्नतीसाठी विशेष पूजा अर्चना केली जाते पण तुम्हाला माहिती आहे का रथसप्तमीच्या दिवशी शेगडीची पूजा करणे हे अत्यंत शुभ मानलं जातं रथसप्तमीला शेगडीची पूजा का करावी असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर घरात स्वयंपाकघर म्हणजे देवी लक्ष्मीचं स्थान आहे आणि देवी अन्नपूर्णेचं निवासस्थान म्हणूनच या दिवशी शेगडीची पूजा केल्यानं घरात अन्नसंपत्ती धनसंपत्ती समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते असं म्हणतात चला तर मग या पूजेचं महत्त्व काय योग्य पद्धत काय आणि त्याचे फायदे काय होतात हे जाणून घेऊया पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा रथसप्तमी हा हिंदू दिनदर्शिकेतील माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमी तिथीला म्हणजेच सातव्या दिवशी साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा सण आहे रथसप्तमी साधारणपणे श्रीपंचमी किंवा वसंत पंचमीच्या उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी येत असते हा सण सूर्यदेवाला समर्पित आहे आणि सूर्यजयंती माघ जयंती किंवा सप्तमी म्हणूनही प्रसिद्ध आहे सूर्यदेव हे भगवान श्रीहरी विष्णूचे अवतार म्हणूनही ओळखले जातात या दिवशी सूर्य भगवानाची जयंती साजरी केली जाते आणि असं म्हणलं जातं की या दिवशी सूर्यदेवाने संपूर्ण जगाला प्रकाश दिला हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो यंदा दोन हजार पंचवीसमध्ये रथसप्तमी ही चार फेब्रुवारी मंगळवारी रोजी आली आहे दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा केला जातो पद्यपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरण पृथ्वीवर पडली या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानं सात महापापांपासून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगापासून मुक्त होतो असं मानलं जातं शिवाय रथसप्तमीलाच भगवान श्री विष्णूंनी सूर्यदेवाचा अवतार घेतला आणि ते सोन्याच्या रथावर बसले त्या दिवसापासूनच रथसप्तमी साजरी करण्याची परंपरा आहे अशी मान्यता आहे आता रथसप्तमीचा मुहूर्त आणि पूजा पद्धत जाणून घेऊया यंदा चार फेब्रुवारी मंगळवारी रोजी रथसप्तमी आहे या दिवशी पूजेची शुभ वेळ सूर्योदयापासून हो सुरू होईल सूर्योदयाची वेळ सकाळी सात वाजून नऊ मिनिटापासून आहे आणि सूर्यास्ताची वेळ संध्याकाळी सहा वाजून बारा मिनिटाची असेल या दिवशी स्नान मुहूर्त पहाटे पाच वाजून तेहतीस मिनिटापासून ते सकाळी सात वाजून नऊ मिनिटापर्यंत असेल शिवाय सूर्याचा अर्घ देण्यासाठी सूर्योदयाची वेळ सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी असेल एकंदरीत चार फेब्रुवारी मंगळवारी रोजी पहाटे चार वाजून सदतीस मिनिटांनी रथसप्तमी तिथीला सुरुवात होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी पाच फेब्रुवारीला मध्यरात्री दोन वाजून एकतीस मिनिटापर्यंत असेल आता रथसप्तमीच्या दिवशी पूजा कशी करावी कर आणि या व्रताचं महत्त्व काय तर रथसप्तमीच्या दिवशी स्नान पूजा दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात त्याचबरोबर रोग आणि इतर आजारांपासूनही मुक्ती मिळते असंही सांगितलं जातं रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे त्यामुळे या दिवशी आपल्याला जमेल तसं दान करावं अन्नदान धान्यदान वस्त्रदान करावं रथसप्तमीला सूर्याला न विसरता अर्घ्य द्यावं असं केल्याने त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो असं सांगितलं जातं सूर्यदेवाची उपासना केल्यानं आरोग्य आणि संपत्ती वाढते म्हणूनही रथसप्तमीचे अनन्य साधारण महत्त्व असल्याचं सांगितलं जातं त्याचबरोबर रथसप्तमी ही वर्षातील सर्वात महत्त्वाची सप्तमी मानली जातं असं मानलं जातं की महाभारतात भीष्माचार्यांनी शरीर सोडून मोक्ष प्राप्त करण्यासाठी हा दिवस निवडला होता रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीचा सूर्याकडे कल सर्वात जास्त असतो असंही म्हटलं जातं शिवाय रथावर स्वार होणाऱ्या भगवान सूर्याची ओलाम किंवा रांगोळी जमिनीवर तयार केली जाते आणि अनेक ठिकाणी पूजा केली जाते या दिवशी मातीच्या भांड्यात दूधही उकळवतात माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी असं विशेष नाव असलं तरी विविध ठिकाणी या दिवसाला सप्तमी विधान सप्तमी विशेष सप्तमी अशा वेगवेगळ्या नावानंही ओळखलं जातं संपूर्ण वर्षातील सप्तमी तिथींपैकी या सप्तमीला विशेष महत्त्व असल्यामुळे हिला महासप्तमी म्हणूनही गौरवलं गेलं आहे रथसप्तमीचं व्रत कसं करावं तर व्रतकर्त्याने आदल्या दिवशी म्हणजेच षष्टीला एकभुक्त अर्थात एक वेळ जेवून राहावं सप्तमीला पहाटे सूचीभूर्त होऊन नंतर शक्य असेल तर धातूचा दिवा लावावा सूर्याचे ध्यान करून तो दिवा वाहत्या पाण्यात सोडावा यावेळी मातीचा दिवा सुद्धा वापरला जाऊ शकतो या विधीनंतर स्वतःच्या घराच्या अंगणात रक्तचंदनानं गंध उगाळून त्या गंधनानं सारती अरुणासह सात घोड्यांचा रथात बसलेल्या सूर्याचं चित्र काढावं त्या चित्राचे ध्येय सदा सवित्र मंडल मध्यवर्ती या मंत्रानं ध्यान करावं नंतर त्याची श्रद्धापूर्वक पूजा करावी खिरीचा नैवेद्य सूर्यप्रतिमेला दाखवावा शेवटी सात रुईची पानं सात प्रकारचं धान्य सात बोरं वाहून अष्टांग अर्घ्य द्यावं ब्राह्मण भोजन घालावं गरजूंना अन्नदान करावं स्त्रियांनी संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ करावा अशा या रथसप्तमी व्रताच्या पूजेचा विधी आहे दुर्धर व्याधीपासून मुक्ती मिळावी म्हणूनही हे व्रत रूढ झालं असं सांगितलं जातं मात्र आजच्या काळात हे व्रत करताना काही अडचणी येऊ शकतात त्यावर मार्ग सुचवताना ज्योतिष तज्ज्ञ सांगतात की सध्याच्या काळात प्रत्येकालाच जलाशयात किंवा नदीमध्ये स्नान करणं किंवा वाहत्या पाण्यात दिवा सोडणं शक्य नाही अशावेळी घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसून सूचीपूर्त होऊन पाण्याने भरलेल्या भांड्यामध्ये आपण दिवा तेवत सोडू शकतो याही व्यतिरिक्त जवळच्या देवळात दिवा नेहून तिथे दीपमाळेवर किंवा झाडाच्या बुंद्याशी आपण हा दिवा प्रज्वलित करू शकतो रथसप्तमीला गौऱ्यावर शिजवलेल्या खिरीचा नैवेद्य दाखवणेला विशेष महत्व आहे आता पूर्वी चूल अस्तित्वात असताना गौऱ्यांवर खीर शिजवणे शक्य होतं आता त्याला पर्याय म्हणून नित्य वापरातील गॅस शेगडी आदल्या रात्रीच स्वच्छ दुहून पुसून लखलकीत करावी सकाळी तिची पूजा करावी त्यानंतर त्यात नव्या स्टीलच्या भांड्यात किंवा पितळीच्या भांड्यात खीर शिजवावी आणि त्याचा नैवेद्य दाखवावा तो प्रसाद म्हणून आपण घ्यावा आणि इतरांनाही द्यावा आता यापैकी काही करणे शक्य नसेल तर निदान बारा वाजण्याच्या पूर्वी यथाशक्ती गायत्री मंत्राचा जप करावा सूर्यदेवाचं ध्यान करावं नामस्मरण करावं अर्घ्य देणं सर्वांना शक्य आहे खीर करून तिचा नैवेद्य मात्र नक्की दाखवावा रथयात्रेला निघालेल्या सूर्यनारायणाचे गोड खिरीसह स्वागत करणे हे आपले कर्तव्यच नाही तर ते कर्तव्य कर्म धर्म म्हणून शक्य तेवढे केलं पाहिजे असंही शास्त्र सांगतं तर आधी सांगितल्याप्रमाणे रथसप्तमी मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी आहे या दिवशी शेगडीची पूजा केल्यानेही घरात सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते ही एक छोटीशी पण अत्यंत प्रभावी पूजा मानली जाते जी देवी अन्नपूर्णेचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी केली जाते आता रथसप्तमीच्या दिवशी फक्त पवित्र स्नान करण्यासाठी सूर्योदयापूर्वीच उठतात रथसप्तमीच्या दिवशी स्नान करणं हा या दिवसाचा एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो फक्त सूर्योदयाच्या वेळीच केला पाहिजे कारण असं मानलं जातं की यावेळी पवित्र स्नान केल्यानं व्यक्तीला सर्व आजारांपासून मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते आणि चांगले आरोग्यही लाभते याच कारणामुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी म्हणूनही ओळखले जाते आता काही ठिकाणी स्नान पूर्ण झाल्यानंतर भाविक अर्घ्यदान देतात अर्घ्यदान हा विधी नमस्कार मुद्रेतील लहान कलशातून सूर्यदेवाला उभ्या स्थितीत तोंड करून हळूहळू जल अर्पण करून केला जातो त्याचबरोबर बरीच लोक हा विधी बारा वेळा करतात आणि प्रत्येक वेळी सूर्य भगवानाच्या बारा वेगवेगळ्या नामांचा जप करतात त्यानंतर भक्तिभावाने तुपाचा दीप प्रज्वलित करतात सूर्यदेवाला लाल फूल कापूर धूप अगरबत्ती देतात असं मानलं जातं की हे सर्व विधी सूर्यदेवाचे पालन करणाऱ्याला उत्तम आरोग्य दीर्घायुष्य आणि यश प्राप्त करून देण्यास मदत करतात याचबरोबर अनेक घरांमध्ये स्त्रिया सूर्यदेवाचे रथ असलेलं चित्र काढतात त्याची पूजा करतात त्यांच्या घरासमोर सुंदर रांगोळी काढतात अंगणात मातीच्या भांड्यात दूध टाकून सूर्याकडे तोंड करून ते उकळवले जाते हे दूध नंतर सूर्यदेवाला अर्पण करण्यासाठी गोड भात किंवा भोग बनवण्यासाठी वापरलं जातं या दिवशी गायत्री मंत्राचा जप करणं आणि सूर्यसहस्त्रनाम आदित्य हृदयम स्तोत्र किंवा सूर्याष्टकाम पठण करणे ही अत्यंत शुभ मानलं जातं रथसप्तमीबद्दल आणखी एक पौराणिक कथा अशी आहे की भगवान श्रीकृष्णाच्या मुलाला शंभला आपला क्रोध आणि शापासाठी ओळखल्या जाणाऱ्या ऋषी दुर्वासमुनींनी कुष्ठरोग होण्याचा शाप दिला यामुळे भगवान श्रीकृष्णाने आपल्या मुलाची बिघडती स्थिती पाहून सूर्यदेवाची पूजा केली रथसप्तमीला व्रत केलं शंभने रथसप्तमी मंत्राचा जप सुरू केला अपार भक्तिभावाने पूजा केली आणि व्रत पाळलं त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्याला कुष्ठरोगापासून मुक्त केलं तर अशा या रथसप्तमीच्या व्रताने कुष्ठरोगांसारखे आजारही बरे होतात असं सांगितलं गेलं तर रथसप्तमीला शेगडीची पूजा का करावी आणि रथसप्तमीला सूर्यपूजेचं विशेष महत्त्व याबद्दल आपण माहिती जाणून घेतली या दिवशी शेगडीची पूजा केल्यानं अन्न संपत्ती वाढते तर देवाची उपासना केल्यानं आरोग्य ऊर्जा शक्ती आणि समृद्धी प्राप्त होतं असं म्हणतात या दिवशी रथसप्तमी व्रत सूर्यपूजा आणि अन्य पूजाविधी तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता तुमच्या भागात रथसप्तमी कोणत्या नावाने आणि कशा पद्धतीने साजरी होते हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा तर रथसप्तमी या सणाबद्दल मी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त